भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी उभा आहे, असं खंबीरपणे भक्तांच्या पाठी उभे असणारे श्री स्वामी समर्थ महाराज यांना अक्कलकोट महाराज असेही म्हणतात. हे महाराष्ट्रातील अक्कलकोट येथे वास्तव्य करणारे दत्त संप्रदायातील एक थोर संत होते. ते श्रीपाद वल्लभ आणि श्री नृसिंह सरस्वती यांच्या नंतरचे भगवान श्री दत्तात्रेयांचे तिसरे पूर्णावतार आहेत अशी मान्यता आहे. स्वामी समर्थ हे विद्यमान आंध्र प्रदेशातल्या श्री शैलम क्षेत्राजवळील कर्दळी वनातून प्रकट झाले. त्यांनी तेथून आसेतू हिमाचल भ्रमण केले. सबसे बडा गुरु, गुरु से बडा गुरु का ध्यास और उससे भी बडे श्री स्वामी समर्थ महाराज. तसेच स्वामी महाराजांनी त्यांच्या भक्तांना अभयदान दिले. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, अशा शब्दांमध्ये स्वामी समर्थांची महती वर्णन केली जाते. इसवी सन चौदाशे एकोणसाठमध्ये माघ वद्य एक शके तेराशे ऐंशी या दिवशी श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज यांनी गाणगापुरास निर्गुण पादुका स्थापन केल्या व त्यानंतर शैलयात्रेचे निमित्त साधून ते कर्दळीवनात अदृश्य झाले. ह्या कर्दळीवनात सुमारे तीनशे वर्ष महाराजांनी कठोर तपश्चर्या केली. ह्या काळात मुंग्यांनी त्यांच्यावर वारूळ रचले. एके दिवशी उद्धव नावाचा लाकूडतोड्या त्याच कर्दळीवनात लाकडे तोडीत असताना त्याच्या हातून कुऱ्हाड निसटली व ती वारुळावर पडली. उद्धवाचे निमित्त साधून स्वामी महाराजांना पुन्हा भक्तांच्या कल्याणासाठी प्रगट व्हायचे होते. कुऱ्हाड वारुळावर पडताच त्यातून रक्ताची धार उडाली व क्षणातच दिव्य प्रकाश पडून उद्धवासमोर एक अजानुबाहू तेजस्वी मूर्ती प्रकट झाली. तेच अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज होते. इसवी सन अठराशे छप्पन्नमध्ये स्वामी महाराजांनी अक्कलकोटमध्ये प्रवेश केला व तिथल्या बावीस वर्षांच्या वास्तव्यात अक्कलकोट हे तीर्थक्षेत्र झाले. येथे त्यांनी जगातील अनेक मान्यवरांना मार्गदर्शन केले. हा व्लॉग आवडला असेल तर रूपरेषा या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.